प्रभू तुम्हाबरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
हे प्रभू, तुझा गौरव असो.
मी त्यांना तुझे वचन दिले आहे, जगाने त्यांचा द्वेष केला, कारण जसा मी जगाचा नाही तसे तेही जगाचे नाहीत. तू त्यांना जगातून काढून घ्यावे अशी मी विनंती करीत नाही, तर तू त्यांना वाईटापासून राखावे अशी विनंती करीतो. जसा मी जगाचा नाही तसे तेही जगाचे नाही. तू त्यांना सत्यात समर्पित कर, तुझे वचन हे सत्य आहे. प्रभूचे शुभवर्तमान.
हे प्रभू येशू ख्रिस्त, तुझे स्तुती असो.
ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, सत्य म्हणजे काय? यहुदी विचारांप्रमाणे, विचारधाराप्रमाणे सत्य म्हणजे प्रभूच्या वचनाची पूर्ती, आणि प्रभूचे वचन हे सत्य आहे. आणि येशू ख्रिस्त सत्याचे सर्वोत्कृष्ट अभिव्यक्ती आहे. माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या या शुभवर्तमानात येशू ख्रिस्त आपल्या शिष्यांना समर्पित करतो, विनंती करतो पित्याकडे. मी गेल्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आजचे शुभवर्तमान सुद्धा येशू ख्रिस्ताच्या महायाजकीय प्रार्थनेचा एक भाग आहे. आणि इकडे बघा, येशू ख्रिस्त त्यांना समर्पित करतो, त्यांना सत्य वचनामध्ये विकसित होण्याकरिता प्रभूकडे तो मागणी करतो, पित्याकडे मागणी करतो, विनंती करतो, प्रार्थना करतो. सत्याचे वचन म्हणजे प्रभूचा शब्द. प्रभूच्या शब्दानुसार आपल्या जीवनाची चालना किंवा आपल्या जीवनाची दिशा आपण निवडावी याकरिता प्रार्थना करूया. आमेन.